Hello and welcome to Aarambh Edutech. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशा एक हजार सराव प्रश्नांचा संच या सिरीजमधील आजचे सातवे लेक्चर आहे. सिरीजमधील सर्व प्रश्न हे उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये सतीबंदीचा कायदा करणारे इंग्रज अधिकारी कोण होते? पर्याय देण्यात आलेले आहेत Lord Lytton, William Bentinck, William Hunter आणि चार्ल्स वूड. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, लॉर्ड लिटन. या ठिकाणी लिटर नसून लिटन असे आहे. भारतामध्ये सतीबंदीचा कायदा करणारे इंग्रज अधिकारी लॉर्ड लिटन हे होते. प्रश्न दुसरा आहे, प्रभाकर या साप्ताहिकामध्ये शतपत्रे लिहिणारे समाजसुधारक कोण आहेत? पर्याय आहेत न्यायमूर्ती रानडे, लोकमान्य टिळक, गोपाळ हरी देशमुख, रमाबाई रानडे. प्रभाकर या साप्ताहिकामध्ये शतपत्रे लिहिणारे समाजसुधारक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांनी प्रभाकर या साप्ताहिकामध्ये शतपत्रे लिहिले होते. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना कोणी केली? पर्याय देण्यात आलेले आहेत ताराबाई शिंदे, जनाका शिंदे, रमाबाई रानडे आणि अनुताई वाघ. हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, रमाबाई रानडे. हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना ही रमाबाई रानडे यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, एक गाव एक पानवठा ही चळवळ उभारणारे व्यक्ती कोण होते? या ठिकाणी पानवठा, एक गाव एक पानवठा ही चळवळ उभारणारे व्यक्ती कोण होते? पर्याय देण्यात आलेले आहेत बाबा आढाव, डॉक्टर अक्षय बंग, शरद जोशी आणि डॉक्टर प्रकाश आमटे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, बाबा आढाव. एक गाव एक पानवठा ही चळवळ बाबा आढाव यांनी उभारलेली होती.
प्रश्न पाचवा आहे मित्रांनो, एकोणावीसशे तेवीस साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय देण्यात आलेले आहेत लाला हंसराज, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, स्वामी श्रद्धानंद. भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, स्वामी श्रद्धानंद. भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना ही स्वामी श्रद्धानंद यांनी केली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे, कोणता कायदा हा भारताच्या घटनात्मक विकासाची सुरुवात मानली जाते? पर्याय देण्यात आलेले आहेत अठराशे त्र्याहत्तर रेग्युलेटिंग ॲक्ट, एकोणावीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा, अठराशे एकसष्टचा काउन्सिल ॲक्ट. यापैकी कोणता कायदा हा भारताच्या घटनात्मक विकासाची सुरुवात मानला जातो हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अठराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट. रेग्युलेटिंग ॲक्ट अठराशे त्र्याहत्तर हा भारताच्या घटनात्मक विकासाची सुरुवात मानली जाते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, संविधानाच्या कोणत्या भागास भारताचा मॅग्ना कार्टा असे म्हणतात? भारताचा मॅग्ना कार्टा याबद्दल आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत भाग दोन, भाग तीन, भाग पाच, भाग आठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, भाग तीन. भाग तीन या भागास भारताचा मॅग्ना कार्टा असे म्हणतात. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, भारतीय राज्यघटनेत अकरावे कर्तव्य हे कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले आहे? पर्याय आहेत चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, अडुसष्टवी घटना दुरुस्ती. अकरावे कर्तव्य हे कोणत्या घटना दुरुस्तीने आपल्या भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आले आहे असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. मित्रांनो, दोन हजार दोन या वर्षी करण्यात आलेल्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेमध्ये अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले आहे. त्या अगोदर भारतीय राज्यघटनेमध्ये दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला होता, परंतु दोन हजार दोन या वर्षी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती करून भारतीय राज्यघटनेमध्ये अकरावे कर्तव्य समाविष्ट करण्यात आले.
प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील पहिले न्यायालय कोणते? पर्याय आहेत मुंबई उच्च न्यायालय, कोलकाता उच्च न्यायालय, हैदराबाद उच्च न्यायालय, दिल्ली उच्च न्यायालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, हैदराबाद उच्च न्यायालय. भारतातील हैदराबाद उच्च न्यायालय हे पहिले न्यायालय आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपल्याला विचारण्यात आलेला आहे, भारतातील पहिला राजभाषा आयोग केव्हा स्थापन करण्यात आला? पर्याय आहेत एकोणावीसशे पंचावन्न, एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे नव्वद, दोन हजार दोन. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे पंचावन्न. एकोणावीसशे पंचावन्न या वर्षी भारतातील पहिला राजभाषा आयोग स्थापन करण्यात आला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील बामनोली, आगाशिव या डोंगररांगा कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय आहेत पुणे, अहमदनगर, सातारा, जळगाव. महाराष्ट्रातील बामनोली, आगाशिव या डोंगररांगा कोणत्या जिल्ह्यात आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, सातारा. बामनोली, आगाशिव या डोंगररांगा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा आहे, वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? पर्याय आहेत प्रीती संगम, जीवनवाहिनी, प्राणहिता, पैनगंगा. वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, प्राणहिता. वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात. जायकवाडी धरण प्रकल्पास कोणत्या देशाचे सहकार्य लाभले होते? पर्याय आहेत अमेरिका, जपान, चीन, रशिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, जपान. जायकवाडी धरण प्रकल्पास जपान या देशाने सहकार्य केले होते. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा प्रश्नांचा समावेश असणारी सिरीज आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यामुळे या सिरीजचा फायदा नक्की घ्या. आपल्या चॅनलवर आपण यापूर्वी सहा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलवर जाऊन देखील तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक चौदा आहे, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पांढरे सोने पिकवणारा जिल्हा. पर्याय देण्यात आलेले आहेत यवतमाळ, अहमदनगर, रत्नागिरी आणि रायगड. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर तुम्हीचे उत्तर तुम्ही कॉमेंटमध्ये द्यायचे आहे. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणता जिल्हा ओळखला जातो? त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, चांदोली राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? चांदोली राष्ट्रीय उद्यान. पर्याय आहेत सातारा, चंद्रपूर, अमरावती आणि सांगली.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, सांगली. चांदोली राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्यामध्ये शिराळा या ठिकाणी आहे. त्यामुळे चांदोली राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारला असेल तर सांगली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. जर चांदोली हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे असा प्रश्न विचारला असेल तर शिराळा हे अशा वेळेस या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, झिरो बजेट क्रांती ही कशाशी संबंधित आहे? झिरो बजेट क्रांती. पर्याय आहेत दूध उत्पादन, मत्स्य उत्पादन, नैसर्गिक शेती आणि कृषी विकास. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, नैसर्गिक शेती. झिरो बजेट क्रांती ही नैसर्गिक शेतीशी निगडीत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरा आहे, पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? पर्याय आहेत Pandit Nehru, doctor Rajendra Prasad, Vasantrao Naik, M S Swaminathan. पीक विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पीक विमा योजना ही मूळ संकल्पना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आहे. त्यानंतर प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, रोखे व विनिमय महामंडळ म्हणजेच सेबीची स्थापना केव्हा झाली? रोखे व विनिमय महामंडळ म्हणजेच सेबीची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणावीसशे पन्नास, एकोणावीसशे एक्क्याण्णव, एकोणावीसशे नव्याण्णव. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. रोखे व विनिमय महामंडळ म्हणजेच सेबी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी स्थापना झाली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत वॉशिंग्टन, जिनेव्हा, न्यूयॉर्क आणि डेन्मार्क. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, वॉशिंग्टन. जागतिक बँकेचे मुख्यालय वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जी सेवन राष्ट्रांची पहिली परिषद केव्हा व कोठे भरली? पर्याय देण्यात आलेले आहेत एकोणावीसशे पंच्याहत्तर फ्रान्स, एकोणावीसशे अडोतीस रशिया, एकोणावीसशे नव्वद इंडोनेशिया, एकोणावीसशे बेचाळीस जपान. जी सेवन राष्ट्रांची पहिली परिषद केव्हा व कोठे भरली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे पंच्याहत्तर फ्रान्स. जी सेवन राष्ट्रांची पहिली परिषद ही फ्रान्स या ठिकाणी एकोणावीसशे पंच्याहत्तर साली भरली होती.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे, बी सी जी या लसीचा शोध कोणी लावला? पर्याय आहेत Albert Calmette, Armauer Hansen, Harry Fitch, James Herrick. B C G या लसीचा शोध कोणी लावला? मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अल्बर्ट कॅल्मेट. अल्बर्ट कॅल्मेट यांनी बी सी जी या लसीचा शोध लावला आहे. प्रश्न क्रमांक बावीस, कावीळ हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? पर्याय आहेत यकृत, स्वादुपिंड, किडनी, हृदय. कावीळ हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, यकृत. कावीळ हा रोग यकृत या भागामध्ये होतो. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, क्षय या रोगावरील प्रतिबंधक औषध कोणते? पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत स्ट्रेप्टोमायसिन, केमोथेरपी, इन्सुलिन, डेप्सोन. क्षय या रोगावर प्रतिबंधक औषध कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, स्ट्रेप्टोमायसिन. क्षय या रोगावर स्ट्रेप्टोमायसिन हे प्रतिबंधक औषध वापरले जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध कोणी लावला? पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत Alexander Fleming, Armauer Hansen, Harry Fitch आणि अल्बर्ट कॅल्मेट. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, जसे पोलीस भरती, तलाठी, आरोग्य विभाग, वनरक्षक, जिल्हा परिषद, ग्रामसेवक अशा सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आपण सराव सिरीज सुरू केलेली आहे. या स्पेशल सराव सिरीजचा फायदा घेण्यासाठी आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन संपूर्ण सिरीज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही सिरीजमधील पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायद्याचे ठरतील. त्यामुळे तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवरील सराव स्पेशल सिरीजचा नक्की फायदा घ्या आणि आपल्या मित्रांबरोबरही शेअर करायला विसरू नका. पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न क्रमांक पंचवीस, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध वापरतात? पर्याय आहेत ॲस्पिरिन, पॅरासिटामॉल, क्लोरोक्विन, यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, ॲस्पिरिन. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून ॲस्पिरिन हे औषध वापरले जाते. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या स्पर्धा परीक्षा मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.